नाद बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाद बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी सांभाळत आणि वारकरी एक असा संप्रदाय कि साडे सातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी सांभाळत हो कारण त्या इमारतीचा पाह्याच ज्ञान आहे ज्ञान आहे म्हणून साडे सातशे वर्षापूर्वी एका मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव ज्ञान देव ज्ञानच पुरा उनी उनी पुरा देव पुरावा दावा अध्याय अभ्यासावून गहन ज्ञान ज्ञानावून ध्यान विशेष जी अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानाही पेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे पुरावा बारावा अध्याय जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्त्या लेखे ठाया ते जाण धनंजया विभूती माझी जिथ दया जिथ शांती जिथ शांती जिथ दया जिथ ज्ञान जिथ देव जिथ ज्ञान देव ज्ञानच देव ज्ञानच देऊ ज्ञानच देऊ पण तेच ज्ञान निवृत्त झाल्याशिवाय म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोला ज म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे मिळवणं कसं सोपं आहे म्हणून भाऊ सोपा, सोपा नाही फायदा मुक्ती आहे फायदा मुक्ती म्हणून एक भजन लिहून घ्या निवृत्ती ज्ञानदेव सोबन मुक्त एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्त एकनाथ नामदेव तुकाराम अर्थ लिहून घ्या अर्थ लिहून घ्या निवृत्त हो ज्ञान मिळेल ज्ञान मिळवणं सोपं आहे फायदा तुला मुक्ती मिळेल तो देव एक आहे त्याच तू नाम घे त्या देवाचं नाव तुकाराम दे आहे पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा साई बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वरती आकाश आहे तुझ्या देव आहे साधना पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा लाकडा दागडी आहे दर्शन कर दूध हात लोणी आहे क्रिया कर उसात साखर आहे प्रक्रिया कर हृदया देव आहे साधना कर म्हणूनच साडेसातशे वर्षापूर्वी काही ना मुलाचंच नाव ठेवलंय ज्ञानदेव पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे वाजवण्याचं ज्ञान आहे गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे मै शिस्तीला त्याच ज्ञान आहे पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही पुस्तकी ज्ञान आहे पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही व्हॅल्युएशन ऑफ मॅन इज डिपेंड अपॉन इन नॉलेज अँड करेक्टर्स विदाऊट नॉलेज मॅन हॅज ए नॉन विश माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही जी विद्वान असतात त्यांच्याकडे संपत्ती असते हो संपत्तीचा नियम आहे जी माणसं वागून आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाई बिडी नाही आणि जो कवडीचं काम करीत नाही त्यांना उच आला पैशाला लक्ष्मी त्यांच्यालाही ना आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाची घर राहते तुम्ही पण श्रीमंताच्या घरा जा पहा समोर आणि एखादशी नाही एकादश नाही मग थोरलं बोर डोकं मधलं डोक्यातून जाईल घडणार असते हो <laughs> त्याच उत्तर रीड का पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडा राबता धोका देत नाही एक वाक्य सांगू मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबल तरी ते दूध देऊ शकत नाही इस्टेट किती असू द्या आई बापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा आता <laughs> आप आपल्याकडं सुशिक्षित कोणाला मानतात आपले काही लोक म्हणले माणूस सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मूळ व्याद आहे आगवती म्हणून होतो काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का कुत्र्या बरोबर हिंडवतो त्याला जोडीदार नाही त्याला हिंडवतो कुत्र्या काही लोक म्हणले तो, तो, <laughs> तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडवतो बायकोवर विश्वासच नाही आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात ज्याच्या आईच्या कालावर असू आहे ज्याच्या बापाचे चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे ज्ञान देव ज्ञानच देव देव ज्ञान बर आहे पहिले सुशिक्षित सत्तर वर्षाच्या पण पैदान पाठ नाही फक्त जन्माला मला आलं पोरं पायदा केले ना तू झाले मी आला काही केलं नाही काही नाही केलं बापाची इकली स्कॉर्पिओ घेतली नाईन्टी पिला तिच्यावर धडाकला आमर आत्मा झाला काही नाही केलं बापाचा गुंठा ऐकला स्कॉर्पिओ घेतली हायवे न गेला धाब्या उजावला नाईन्टी मारली कॉकटेल झालं डिवायडर बुधून गेला जाग्या मेला तरी माणसं म्हणली एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला <laughs> <laughs> याशेच म्हणणार महाराज एकदा नीती रासाडी ना तो माणसाचं काहीच जायला लागत नाही अफोप जाती आता एक वाक्य सांगा हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये मा वेटर आहेत जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक आणि तो बसणाराला विचारतो वडा नू गव जमिनीचा मालक तुम्ही पहा महाराज आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना कोट्याधीश या लय घरी चहा नाही सगळे सगळे गरीबाचा चहा प्याला हॉटेल पुढे पहा तुम्ही कडक कपडे घालणार हे चहा द्या भाऊ आणि चहा फिताना म्हणा जे आपले आपल्यापर्यंत का तुला खाट्या घ्यायला घेतला का च आणि चहा कोणचा पिणार गरीबाचा सुताराचा जी माणसं मजुरी जातात त्यांचा चहा पिणार तुम्ही माणसांना समाधान नाही महाराज हो नाही नाही आजही तुम्ही भांडे घासणारी बाई ती मजला चढत अवसर ती नाही तिला शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध काढी ती खोकलं ना तिला श्रीमंताची लिपटन वर जाती लिप्टण खाली येते मनक्यात घ्या डोळ्याला अंधार येते अगं बाई तू जगती तरी का आला त्याला तरी मोगळं करतो इगुतून ठोला त्यालाही तू स्वीकारता येईन तूही बोलता ना तर काय करीला ते गायन हे पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही पुरावा अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर पस्तीस विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही ज्ञान हे वैराग्या शिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्ती शिवाय घडू शकत नाही म्हणून आज कीर्तनाला घेतलेला आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल दुसरा मुद्दा सुरू झालाय कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना ते दरिद्रवाने बसायचं नाही ते तोंड सोडून देण डोक्याला हात लावून हात लावून तंगड्यावर करंगुडी करवा यायचं नाही व्हायचं नाही लांब उभं राहायचं चांगला चप्पल लोट पाहायचं पण भामटेवणी आपल्या कीर्तनाला बस इथे येऊन असं बसू तस याला मग आपल्या कीर्तनाला भामटेवणी बसायच आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोल जायचं पटलं तर म्हणायचं नाही पटलं तर नाही म्हणायचं नाही तर आम्ही म्हणायचं बघील का म्हणून तू म्हणत त्याच्या दुधाचा चहा ती जमणार ना I don't know what I tell you I tell you, I tell you, I tell you, I tell you, I tell you सर्वांसाठी विडाला ज्ञान देवय ज्ञानच आहे चिंता बिंता करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही चिंता करून काय उपयोग नाही बरं काय बर आपल्या हातात था? आहे अहू इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्प विकणारा बघतो किती दिवस वापर बदलून दे अहून ही बल्पाची गॅरंटी आहे बल्प विकणाराची काय गॅरंटी पैसे मोजताना बरं बल्ब घेणाराची काय मध्ये व्हॉल्डरमध्ये वासवाय आणि व्होल्टेज वाढ बल्प नाही लागला पण याचाच नंबर लागला हो नाही म्हणून चिंता करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही चिंता करून काय उपयोग नाही आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही एक आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार सगळं मिळेल आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही केस पिकली ना पिकली दररोज काळी कर पहिली नाही ही तुम्ही केस काळी का करता बर महिला मंडळ तु, तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता बरं असं कधी झालाय का बसणाऱ्या मानसन एखाद्याला आलाय का मेसेज कि सकाळी केल्यापासून प्लीज आय लव यू नाही आता ना झटे करता का शिवाय बा तुम्ही <laughs> दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार नाही आई बापूंवरती भाषणं नाका करू आई बापूंवरती कथन कादंबऱ्या नाका काढू आई बापू का का सांभाळाला हो अरे ज्याच शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे आणि तू आईची माहिती सांगितो रोडू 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 आईची माहिती आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही नाही पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकर आहेत अनबुद्धी ह्या कमी आहे त्यांचेच आईवड जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात दोन्ही टॉमी संगच एकाला साखळीने एकाला काला ची त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं म्हणजे ते तिकडं ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो मस्त असतात दिसतात चांगलंय मग हे जिण्यात बसले हे कोण आहे हे तिचे वडील आहे अरे अरे तोही देना ना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळी तो हे आणि त्याचा बळी दिला होतो पूल तरी टिकल आणि लोक म्हणतात जे सुधारला अरे काय डोमल सुधारलंय धोतर गेला पायजामा आला पायजामा गेला जीन्स आली जीन्स गेली बर बरमोडा आली आणि हळूहळू लोक मोकळी होत आली काय सुधारली काय आता ही तर आलंय अजून इथ बरोबर सरकलं म्हणजे आला मा। ओ नाही म्हणून चिंता करायची नाही आणि चिंता करायला आणि एक दिवस सगळ्याला जायचंच आहे मग चिंता करून करायचं काय आज मेला